मागण्यांसाठी Manoj Jarange Patil यांचं जे काही आंदोलन आहे किंवा जो मोर्चा आहे तो एकोणतीस ऑगस्ट रोजी ते आझाद मैदानावरती उपोषण करणार आहेत आणि त्या अनुषंगानेच आज आंतरवाली सराटी येथून Manoj Jarange Patil यांचा जो काही मोर्चा आहे, आंदोलन आहे, ते तिथून लाखोंच्या संख्येने मराठा समाजात एकत्र येऊन गाड्याच्या गाड्या या शिवनेरीच्या दिशेने आज मार्गक्रमण करताना दिसत आहेत. आजचा जो मुक्काम आहे तो त्यांचा तिथे आहे. आज आपण जे काही पाहू शकतो त्या माझ्यासोबत काही तरुण आहेत, ते बीड जिल्ह्यातील पाटोदा या तालुक्यातील आहेत. तर त्यांचं नेमकी मराठा आरक्षण आणि त्यांचा कशा पद्धतीने यामध्ये सहभाग आहे त्याबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया.
आम्ही अ, मुक्काम पोस्ट वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड इथून आलेलो आहेत आणि आमचा एकच अ, उद्देश आहे की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय अ, माघारी हटणार नाही दादा. किती दिवस जाऊ, किती काही होऊ. आणि एकतर अ, आम्हाला एकतर अ, म्हणजे फडणवीसांना पण सांगायचं आहे की फडणवीस साहेबांचा अंदाज चुकलाय. फडणवीस सा- साहेबांना वाटलं की म- मराठा समाज एकत्र येणार नाही आणि एवढा जरांगे पाटलाचा त्यांना वाटलं की मरा जरांगे पाटलाची हवा कमी झाली, पण फडणवीस साहेबांना आता या दोन दिवसात उद्याच्याला कळन की जरांगे पाटलाची हवा किती आहे आणि त्यांच्या पाठीमागं मराठा समाज किती आहे. जरांगे पाटलांनी एक तरी अ, म्हणजे आवाज दिला तर अख्खा मराठा समाज अख्खा महाराष्ट्रभर पूर्ण रस्ते नाही, पूर्ण महाराष्ट्र जाम करेन. आणि त्यामुळं अ, जरांगे पाटलाबद्दल अ, एकतर अ, कुठल्या नेत्यांनी हेच अ, अपशब्द वापरू नये आणि अ, अम, अ, त्यातल्या त्यात भाजपच्या कुठल्या नेत्यांनी सकट जरांगे पाटलाच्या विरोधात काही बोलू नये.
हे मराठा आंदोलन किंवा मराठा समाजाच्या काही विविध मागण्या आहेत त्या वेळोवेळी सरकारकडे आपण पाहतोय की रस्त्यावरची लढाई असेल, आंदोलन असेल, उपोषण असेल किंवा जी सरकारची उपसमिती आहे यांनी पण अनेक वेळा Manoj Jarange Patil यांच्या भेटीगाठी घेतल्या, वारंवार आश्वासनं दिलं. मागील काळात जर पाहिलं आपण तर मराठा समाजाला मुंबई किंवा मुंबई उपनगरातूनच आपल्याला माघारी पाठ माघारी पाठवलं गेलं. आता यावेळेस तसंच होईल.
बरोबर. हा जो लढा आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, हा काही श्रीमंत मराठ्यांचा लढा नाही आहे हा. आणि त्यामुळे तुम्ही जरी उपसमिती स्थापन केली, याच्या अगोदर पण उपसमिती स्थापन केली होती, याच्या अगोदर चंद्रकांतदादा पाटील त्याचे अध्यक्ष होते, आता विखे पाटलांना अध्यक्ष केलंय, फरक काय आहे दोघांमध्ये? आणि त्यांनी काल बैठक घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की आम्ही शिंदे समितीला सहा महिन्याची, न्यायमूर्ती शिंदे समितीला आम्ही सहा महिन्याची मुदतवाढ देतोय. शिंदे समितीला तुम्ही मुदतवाढ देताय, पण काम कुठं करून देताय? शिंदे समितीला कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, बसायला ऑफिस सुद्धा नाही. शिंदे समिती काम काय करणार आहे तुमचं?
आणि आज तुम्ही एवढा, तुम्हाला ज्या लोकांनी आज सत्तेवर बसवलं, तुम्ही त्यांना रस्त्यावर उतरायला लावता, हे खूप म्हणजे मराठ्यांसाठी खूप बिकट परिस्थिती आहे याची. आणि आता पूर्ण गरजवंत मराठे जे आहेत ते आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही. जे पण होईल त्याला सामोरं जाण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
आता मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ज्या एकोणतीस ऑगस्ट रोजी जे काही आंदोलन होत आहे किंवा उपोषण होत आहे, त्यासाठी फक्त महाराष्ट्र पोलिसांकडून फक्त एकाच दिवसाचं उपोषणासाठी जी परवानगी देण्यात आलेली आहे, तर सरकारकडे तुमचं काय मागणं असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री एक पालक म्हणून, महाराष्ट्र पालक म्हणून मुख्यमंत्र्यांकडे काय मागणं असेल?
ते पालक म्हणून ते पालकत्व त्यांनी जे स्वीकारलंय ते मराठ्यांचं त्यांनी स्वीकारलेलं नाहीये. त्यांनी पालकत्व इतरांचं स्वीकारलेलं आहे, मराठ्यांचं पालकत्व त्यांनी स्वीकारलेलं नाहीये. त्यांनी जे ठराविक कुत्रे जे भोकायला सोडलेत तेच भोकतायत फक्त, बाकी काहीही नाहीये. त्यामुळं कसं आहे, आम्ही आलो, पाटील सांगते तुम्हाला दोन महिने राहायचे, चार महिने राहायचे, आम्ही मुंबईमध्ये राहणार. पाटील म्हणले उद्या जायचंय, आम्ही उद्या जाणार. बस आलो, आरक्षण पाहिजे घेऊन जाणार. आम्हाला जी आर काढून फसवलेला आहे, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे.
त्या अंमलबजावणी खऱ्या अर्थानं सरकार करेल का, काय वाटतं, आश्वासक आहे का त्याचं?
आता त्यांना जर मराठवाडा महाराष्ट्रामध्ये जर गरजवंत मराठ्यांची जर काळजी असेल तर ते करतील, आणि त्यांना जर मराठ्यांना जाणून बुजून जर त्रास द्यायचा असेल किंवा मराठे हे त्यांना जर नकोच असतील तर ते करणार नाही.
नाही, तसंही पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वारंवार म्हणतात की आमचा जो डीएनए आहे तो खऱ्या अर्थानं ओबीसीचा डीएनए आहे आणि वारंवार किंवा इतर वेळेला म्हणतात की आम्ही हिंदू आहोत, बरोबर? तर त्या अर्थानं काय म्हणणार तुम्ही?
त्यांना सत्य बसवलंय कुणी?
त्यांचा डीएनए जरी असेल,
हा बसवलं कुणी सत्य हो?
जहा मराठा, तुम्ही कमी बोला, त्यांना जास्त.
बोला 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 काय?
मराठा खडा तो सरकार से बडा.
हा
हा, मराठा गडातच सर.
मराठा खडा तो सरकार से बडा.
अहो बसवलंय ना, उलटू पण शकते, उलटू पण शकते मराठे ते.
तुमचा डीएनए ओबीसीचा असू द्या ना कुणाचा असू, मराठी आहे ते.
हे बघा बघा वादळ.